अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिलेत. उपअधीक्षक संतोष खाडे हे पाथर्डी शहरात विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चिंचपूर रोड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे महाराष्ट्र राज्यात तंबाखूजन्य पदार्थाचे विक्री आणि तयार करण्यास प्रतिबंध असताना इसम नामे गणेश हार्दे, राहणार चिंचपूर रोड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर हा राहत्या घरात मावा मिक्सर मशीनच्या सहाय्याने कच्ची आणि पक्की सुपारीमध्ये सुगंधित तंबाखू मिसळून मावा तयार करून विक्री करताना मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ पाथर्डी पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा असे कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खाजगी वाहने नमूद ठिकाणी जाऊन छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी हजर असलेल्या इसम पळून जाऊ लागला असता त्यास पोलीस पथकाने पाठलाग करून पकडून त्यास विश्वासात घेऊन त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव गणेश हार्दे, वयवर्ष 30 असे सांगितले. त्याच्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेली आणि शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचे दोन मशीन असा एकूण 1,28,550 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय.
परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सरांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये विविध मावा बनवणाऱ्या कारखान्यावरती रेड केली असता, छापा टाकला असता आम्हाला एकूण तीन ठिकाणी मावा बनवणारे कारखाने मिळून आले आणि ते कारखाने उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या विशेष पथकानं केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही तीन ठिकाणी ज्यावेळी छापा टाकला त्यामध्ये एकूण आम्हाला तीन आरोपी मिळून आले. त्यापैकी दोन आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एक आरोपी फरार आहे. आणि एकूण जो मुद्देमाल आम्ही या कारखान्यावरती जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये आठ मशीन्स आणि विविध मावासाठी वापरला जाणारा सुगंधी तंबाखू व मावा असा मिळून एकूण मुद्देमाल हा 3,98,200 रुपये याप्रमाणे आम्ही तो जप्त करून पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये सदर इस्मावर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे.